नमस्कार मंडळी, आज आपण गौरी गणपतीसाठी चिवड्याची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी आपण इथे पोहे घेतले, शेंगदाणे आहे, डाळवं आहे, थोडेसे काजू घेतलेत, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि थोडे पावडर मसाले आहेत. आता आपल्याला मी साधारण एक वाटी हे शेंगदाणे आहेत. शेंगदाणे तुम्ही कुठलेही घेऊ शकता. आपल्याला एक साधारण एक 5 ते 7 मिनटं हे शेंगदाणे तळायला लागतात. आपल्याला शेंगदाणे तेलामध्ये पण तळतात, पण ते मग परत चाळणीमध्ये घ्यायला वेळ लागतो, त्यामुळे याप्रमाणे आपल्याला हे चाळणीत ठेवायचे आणि 2 ते 3 मिनटं असे तळून घ्यायचे. बघू शकता शेंगदाणे आपले छान असे फ्राय झालेले आहेत. ते तडकायला लागले की आपले शेंगदाणे कडक असे झाले आपण समजून घ्यायचे. बघू शकता. आता त्यानंतर आपल्याला इथे डाळवं तळायचे. डाळवं अगोदरच भाजलेलं असतं, त्यामुळे त्याला जास्त वेळ तळू द्यायचं नाही. जर जास्त वेळ तळलात तर ते ना कडक होतं आणि खात्यांना खूप त्रास करतं किंवा मग दाताखाली येतं ते. त्यामुळे आपल्याला अगदी 2च मिनटं हे टाकलं की काढून घ्यायचं आहे लगेच. याप्रमाणे आपण हे सर्व डाळवं काढून घेणार आहोत आणि आपले जे काजू आहेत ते अगदी खाली जाऊन बसतात. त्यानंतर त्याला एक साधारण 2 ते 3 मिनटं आपण डाळवं काढेपर्यंत तळून घेणार आहोत. हे बघा छान ह्याचा पण थोडासा कलर चेंज झाला आहे. आता हेही सर्व आपल्याला काढून घ्यायचे आहे. हवं तर तुम्ही प्लेटमध्ये काढा किंवा मग एखादी दुसरी बारीक चाळणी असेल तर त्यामध्ये पण काढू शकता, जेणेकरून त्याचं एक्स्ट्रा तेल आहे ते खाली बसेल आणि वरती तेवढंच राहील. त्यानंतर आपल्याला कढीपत्ता घ्यायचा आहे. कढीपत्ता पण आपण कडक होईपर्यंत तळून घेणार आहोत. हे बघा याप्रमाणे जर कढीपत्ता व्यवस्थित तळला नाही तर आपला चिवडा वातड होतो, त्यामुळे शक्यतो मिरची आणि कढीपत्ता शक्य तेवढं कडक होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. हे बघा याप्रमाणे ते. त्यानंतर तेलामध्ये थोडंसं मिरचीचं बी आहे. आता आपल्याला हिच्यामध्ये फुल गॅस करायचा आणि त्यानंतर आपल्याला हे पोहे याप्रमाणे थोडे थोडे करून घालायचे आहे. जास्त एकदा वेळेला जास्त पोहे घालायचे नाही, नाहीतर मग ते त्यांना व्यवस्थित जागा मिळत नाही आणि ते व्यवस्थित फुलत नाही आणि मग ते जास्त तेल शोषून घेतात आणि आपला जो चिवडा आहे तो खूप तेलकट होतो. तेलकट न होण्यासाठी कमीत कमी पोहे घालून आपण हे पोहे तळून घेणार आहोत. हे बघा याप्रमाणे आपल्याला आता हे सर्व काढून घ्यायचे आहेत आणि नंतर गॅस कमी करायचा आहे. परत ज्यावेळेस आपण याच्यामध्ये पोहे टाकू त्यावेळेस परत गॅस फुल करायचा आणि ते पोहे थोडे थोडे पेरल्यासारखे टाकून द्यायचे आणि त्यानंतर आपल्याला परत काढून घ्यायचे. असं आपण हे सर्व पोहे या पद्धतीनेच सर्व तळून घेणार आहोत. यामध्ये एकदम जास्त जर पोहे घातले तर ते तळत नाही आणि बरेच जण चाळणीमध्ये तळतात तर त्यावेळेस पण तिथे त्यांना जागा मिळत नाही फुलण्यासाठी, मग ते तेल शोषतात. त्यामुळे शक्यतो कढईतच आपल्याला याप्रमाणे तळून घ्यायचे आणि तळण्यासाठी कधी पण कढई खोल घ्यायची म्हणजे ते व्यवस्थित तळले जातात. आता याप्रमाणे मी सगळे पोहे तळून घेते.
आता आपले छान हे सर्व पोहे तळलेले आहेत. याला मी एका प्लेटमध्ये परत ह्याच्यामध्ये ट्रान्सफर करते, म्हणजे जेणेकरून त्याचं जे तेल आहे ते प्लेटमध्येच राहील. आता बघा, दिसतानाच हे कुठेही तेलकट दिसत नाहीत, अगदी सुटसुटीत असे पोहे दिसत आहेत. आता आपल्याला छान ह्याचा चिवडा करून घ्यायचा आहे. आता आपण हे जेवढंही तळून घेतलेलं आहे ते सर्व एकत्र करून मिक्स करून घेऊया. हे बघ याप्रमाणे, कारण पोहे गरम आहे तर ते शक्यतो आपल्याला चम्मचच्या साहाय्यानेच मिक्स करायचे आणि नंतर मग आपण हाताने करूया. आता एक साधारण 2 ते 3 मिनटं लागतात मिक्स करायला. हवं तर तुम्ही ह्याच्यामध्ये लसूण पण घालू शकता, पण लसूण पण व्यवस्थित तळला नाही गेला तर तोही त्याच्यामुळे पण चिवडा नरम पडू शकतो. आता मी इथे काश्मीरी लाल तिखट, धने पावडर, त्यानंतर चाट मसाला, थोडीशी हळद आणि मीठ सर्वही चम्मचच्या साहाय्याने एक एक चम्मच घेतले. फक्त जे मीठ आहे ते थोडं जास्त घेतले चवीपुरतं, म्हणजे अंदाजानुसार मी मीठ घेतले. आणि आता आपल्याला हे सर्व ह्याच्यावरती टाकून घ्यायचे. आपण हा मसाला तळणार नाही आहोत, कारण पोहे गरम आहेत आणि पोह्यांना थोडंफार तेल असतंच, त्यामध्ये हे घातल्यानंतर व्यवस्थित सर्व ह्याला लागतं आणि कुठेही याचा वास येत नाही किंवा खातानाही कुठेही याची चव बिघडत नाही, अगदी मस्त होतात. तुम्हाला जर रेसिपी आवडत असेल तर पटकन एक लाईक करा. चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघू शकता, छान असा झटपट आपला हा चिवडा तयार झालेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. हे बघा किती छान असं आपण जसं जसं मिक्स करू तसं तसं त्याचा कलर चेंज होत जात आहे. आपल्याला याप्रमाणे मिक्स करायचं आहे. ह्याच्यामध्ये कुठेही आपल्याला परत मीठ घालण्याची सुद्धा आवश्यकता नाही आहे. जर आपण योग्य प्रमाणात जर घेतलं तर साधारण एक 300 ग्राम पोह्यासाठी मला अर्धा लिटर तेल लागलेलं आहे. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करू आणि आता बाहेर पाऊस पण चालू आहे, त्यामुळे तो वातड पडू नये म्हणून तुम्ही ह्याला एखाद्या बंद डब्यामध्ये ठेवा किंवा मग कॅरी बॅगमध्ये बांधून ठेवलात तरी चालेल. थंड झाल्यावरती बघू शकता छान असा आपला चिवडा हा तयार आहे. तुम्ही वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आता मी तुम्हाला वाटलंच तर मी हातावरती घेऊन दाखवते की कुठेही हा किती नरम कुरकुरीत झाला आहे आणि कुठेही याचा आपल्याला तेल लागत नाही.